गट क मुख्य परीक्षा 2024ची आन्सर की आलेली आहे आणि याला स्कोअर किती येतोय माझा तर ते बघूया. सगळ्यात आधी पेपर 2चं बघूया. पेपर 2मध्ये पहिलं तर रिझनिंग होतं, तर रिझनिंगला मला 10 प्रश्न होते. तर माझ्या मते 10पैकी 8 प्रश्न हे चांगले सोडवता येऊ शकले असते. सो मला इथे 10पैकी 8, सॉरी 10पैकी 10 क्वेश्चन्स इथं माझे करेक्ट येत आहेत. एकही यातलं चुकलं नाही. एक प्रश्न थोडंसं ते डाऊटफुल आहे किंवा काय ते त्याचं मला म्हणजे एक्झॅक्ट उत्तर येत नव्हतं, तर मी जे ऑप्शन निवडलं ते आलं आहे. तर ते पहिले आन्सर केलं तर ते करेक्ट आहे. पुढे आहे ते म्हणजे करंट अफेअर्स. करंट अफेअर्सचा मी काही जास्त अभ्यास केला नव्हता, कारण की या एक्झामलाच मी जास्त काही टार्गेट केलं नव्हतं, कारण की जागा कमी होत्या. सो त्यामुळं करंटचं केलं नव्हतं, परंतु तरी पण 10पैकी 6 प्रश्न मला करेक्ट येत आहेत. आणि त्याच्यामध्ये काही प्रश्न तर एकदम लॉजिकल होते तर ते आलेत. काही प्रश्न 2-2 वर्ष जुने वगैरे होते तर ते आलेत. सो मला वाटतं 6 प्रश्न आलेत म्हणजे चांगले आलेत ह्याला. सो म्हणजे मी म्हणजे म्हणजे एक चांगला स्कोर त्याच्यामुळं येण्यास मदत झाली याच्यामुळं. तर ते काही काही प्रश्न तर मी लॉजिकने सोडवले. मॅथमध्ये 12 क्वेश्चन होते, तर 12पैकी मला 8 प्रश्न आलेत. 3 प्रश्न असे होते अजून जे की येऊ शकले असते, थोडेसे घाई गडबडीत तिथल्या प्रेशरमध्ये ते माझे आले नाही. सो त्यामध्ये ते वेन डायग्रॅमचा वगैरे प्रश्न, ग्राफचा प्रश्न हे सोपे होते, ते येऊ शकले असते पण आले नाही. सो तरी पण 8 प्रश्न मला वाटतं की चांगले आले आहेत. त्यानंतर कायद्याचे 3 प्रश्न, तिन्हीपैकी 3 येणं अपेक्षित होतं, 3 येऊ शकले असते, परंतु मी रिव्हिजन केलं नाही व्यवस्थित, त्यामुळं इनफॅक्ट खरं तर मला वाटलं होतं रिव्हिजन करावं, पण मी केलं नाही, कारण की जागा कमी होत्या. सो थोडंसं जरा आणि राज्यसेवा पण लवकरच होती, त्यामुळं तिकडेच जास्त लक्ष होतं, त्यामुळं म्हटलं हे कायद्याचं पण मी केलं नाही. सो तरी त्यामुळं मला तिथे लॉस झाला. अजून एक प्रश्नच आला मला, 2 प्रश्न अजून येऊ शकले असते, काही नाही ते PYQ जरी केलं असतं तरी पण ते येऊ शकत होते. सो आणि पॉलिटीचे 15 क्वेश्चन होते, त्यातले एक प्रश्न तो स्कीमचा वगैरे होता. 14 जरी धरले आपण, 14पैकी मला 13 प्रश्न येत आहेत आणि एक प्रश्न आहे तो माझं म्हणजे थोडक्यात चुकला तो. तो जे मला वाटतं ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची जी नियुक्तीचा होता तो प्रश्न चुकलेला आहे. बाकी सगळे प्रश्न माझे म्हणजे उत्तर बरोबर आहेत. त्यानंतर तो स्कीमचा पण मी जो ॲक्च्युली ते माहीत नव्हता, मी जो ऑप्शन निवडला तो पहिल्या आन्सर केलं करेक्ट आला.
इतिहास मला वाटतं 6 प्रश्न येऊ शकत होते आणि मला येत आहेत 7 प्रश्न. तर इतिहासला चांगले येत आहेत असं मला वाटतंय. 3 प्रश्न माझे चुकलेले आहेत, ते अवघडच होते. तर 7 प्रश्न मला येत आहेत एकूण. भूगोलला मला येते 6 प्रश्न या मेन्सच्या भूगोलला. मला वाटतं अवघड होते प्रश्न यातले बरेच. 6 प्रश्न म्हणजे 6 प्रश्न 7 प्रश्न जर येत असतील तर चांगले. सो मला 6 येत आहेत. सो I think चांगला स्कोर आहे मला वाटतं 6 म्हणजे. बाकी यातलं जास्त लॉजिक वगैरे काय आलं नाही करेक्ट. सायन्सला 12 आहेत, जनरल सायन्स 12 आहे, त्यापैकी 9 प्रश्न मला करेक्ट आले आहेत, 3 प्रश्न चुकलेले आहेत. त्यानंतर रिमोट सेन्सिंगमध्ये 2 प्रश्न आले, 2 चुकलेले आहेत. सो ठीक आहे. कॉम्प्युटरमध्ये फक्त एकच क्वेश्चन आला, ते पण ते IT ॲक्टचा माझा तो आलेला आहे. बाकी मी जास्त काही लक्ष दिलं नाही, त्यामुळं ते प्रश्न येणारच नव्हते, तर ते तसं काही आले नाही. आणि इकॉनॉमिकला मला 6च प्रश्न आलेत. सो अजून 1-2 प्रश्न येऊ शकले असते. सो त्याच्या पलीकडे तो अवमूल्यनाचा जो प्रश्न होता तो माझा सिली मिस्टेक झालेला आहे. सो 6 प्रश्न माझे येत आहेत. सो ओव्हरऑल मला 70 प्रश्न याचे करेक्ट येत आहेत, 30 चुकत आहेत आणि माझा स्कोर सेकंड पेपरला हा 125 आहे. 125 हा माझा स्कोर आहे. सो मला असं वाटतंय थोडंसं जर अजून थोडंसं रिव्हिजन केलं असतं, थोडंसं काही सिली मिस्टेक नसतं झाल्या तर अजून थोडासा वाढू शकला असता. पण तरी पण मला असं वाटतं की आहे त्या परिस्थितीमध्ये मी जो पेपर सोडवला तर चांगला स्कोर मला सेकंड पेपरला येतो. आता बघूया फर्स्ट पेपरला काय झालं. फर्स्ट पेपरला मराठीमध्ये 50 प्रश्न होते आणि सेकंड पेपरला पण मी सगळे सोडवलेत आणि त्याला पण मी सगळे सोडवले. आणि माझी स्ट्रॅटेजी असते की सगळेचे सगळे प्रश्न सोडवायचे, कारण की तेवढं रिस्क घेतलं तर डेफिनेटली फायदा होतो असं मला वाटतं, त्यामुळे मी ते रिस्क घेतो. मराठीमध्ये मी 50 प्रश्नापैकी माझे 45 प्रश्न हे करेक्ट आहेत, त्यापैकी आणि 4 चुकलेले आहेत, त्यातले 1-2 प्रश्न अजून येऊ शकले असते. तो वाक्प्रचार एक आहे, तो एक चुकला आहे माझा, जो की येऊ शकला असता. आणि एक ते मिश्र वाक्य ओळखा त्यासंबंधी होतं, तिथं थोडंसं कन्फ्युजन होतं. जर रिव्हिजन नव्हती केली मी काहीच, त्यामुळं नाहीतर ते पण प्रश्न मला येऊ शकला असता. सो ओव्हरऑल 45 आलेत, मला असं वाटतं खूप चांगलं आलेले आहेत. आणि थोडंसं अभ्यास न केल्याचं मला आता असं वाटतं की थोडंसं जरी अजून रिव्हिजन, एक जरी रिव्हिजन मी केलं असतं तरी पण ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे थोडं अजून एक्स्ट्रा मार्क्स ते वाढले असते. सो आपण त्यावेळी आपल्याला जे वाटतं ते आपण करत असतो. आणि इंग्लिशला थोडंसं मला पॅसेजला टाईम कमी पडत होता, पण मी थोडंसं त्याचा एक सारांश लक्षात घेतला थोडक्यात आणि त्यानुसार मी माझ्या गट फिलिंगनुसार ते उत्तर लिहिलेत आणि ते उत्तर करेक्ट होते. ओव्हरऑल मला इंग्लिशला पण 45 प्रश्न मी माझे करेक्ट येत आहेत. सो ओव्हरऑल मराठी इंग्लिशला माझे एकूण 90 प्रश्न करेक्ट येत आहेत 100पैकी आणि माझा स्कोर आहे 87.5 क्वेश्चन, म्हणजेच 175 मार्क्स मला टोटल येत आहेत. पेपर 1ला 175 आणि पेपर 2ला 125. सो ओव्हरऑल पहिल्या आन्सर कीनुसार माझा स्कोर हा 300 येत आहे. आणि अगदी सहजपणे जर मी थोडंसं जरी अभ्यास टार्गेट केला असता तर डेफिनेटली माझा स्कोर हा 300च्या पार जाऊ शकला असता, पुढे गेला असता. आणि बरेच प्रश्न आहेत, गणिताचे प्रश्न आहेत आणि अजून एक दोन सिली मिस्टेक झाले आहेत. तर ते आणि याला काही अर्थ नसतो जर तरला, त्यामुळं जो आहे स्कोर तो आपण ॲक्सेप्ट करावं लागतं. आणि ज्या चुका झाल्या त्या डेफिनेटली पुढच्या एक्झाममध्ये आपण ते इम्प्रूव्ह केलं पाहिजेत, लक्ष म्हणजे दिलं पाहिजे तिकडे. तर मला असं वाटतं की मला 300 स्कोर खरं तर एवढा मी अपेक्षित नव्हता केला, कारण की मी नव्हतं एवढी तयारी केली प्रामाणिकपणे. त्यामुळे मला असं वाटत होतं की ॲटलिस्ट 280 माझा जो बेस अभ्यास माझा होता 280 आसपास राहील असं वाटलं होतं, पण 300 आलेत. सो पण तरी पण मला जी पोस्टसाठी पाहिजे त्याला काय एवढे इनफ नाही आहे ते, असं मला म्हणजे माहिती येते.